Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
महाराष्ट्रात पाचव्या टप्प्याच्या प्रचाराची रणधुमाळी आता सुरू झालेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सातत्याने महाराष्ट्रात सभा घेत आहेत. आज त्यांनी दिंडोरी आणि नाशिक या दोन लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचारासाठी दिंडोरीमध्ये सभा घेतली आणि त्या सभेमध्ये काही आंदोलकांनी, काही कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी गोंधळ घातल्याचं पाहायला मिळालं. कांद्याच्या मुद्द्यावरती बोला असं आंदोलकांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेमध्ये उठून घोषणाबाजी केली आणि त्यानंतर पोलिसांनी या आंदोलकांना बाहेर काढून त्यांना ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर राष्ट्रवादीचे नेते आणि सध्याच्या सरकारमधले मंत्री छगन भुजबळ यांनी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना एक पत्र लिहिलंय आणि त्या पत्रातून त्यांनी कांद्याची जी दरवाढ आहे तो मुद्दा उचललेला आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रात कांद्याला दरवाढ आणि MSP देण्याची मागणी त्यांनी केलेली आहे. त्याचबरोबर कांद्याच्या भावाला अनुदान सुद्धा देण्याची मागणी chhagan bhujbal यांनी केलेली आहे. गेल्या काही दिवसांपासून आपण बघत होतो की महाराष्ट्रामध्ये मराठा आंदोलनाचा प्रश्न ज्यावेळेस चर्चेत आलेला होता त्यावेळेस सुद्धा chhagan bhujbal हे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या दोन नेत्यांच्या व्यतिरिक्त वेगळी भूमिका घेत होते. आणि आता नाशिक आणि दिंडोरी या दोन लोकसभा मतदारसंघ असेल किंवा आजूबाजूचा जो प्रदेश असेल जिथं कांद्याचं उत्पादन घेतलं जातं, कांदा निर्यात बंदीवरून आता chhagan bhujbal यांनी पुन्हा एकदा वेगळी भूमिका घेतल्याने राजकीय चर्चांना उधाण आलेलं आहे. नाशिकमध्ये कांदा प्रश्न का पेटतोय आणि chhagan bhujbal यांनी मोदींना लिहिलेल्या पत्रात नेमकं काय म्हटलंय, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आतिक आणि तुमचं Mumbai तकमध्ये स्वागत आहे. नाशिक आणि दिंडोरी परिसरामध्ये कांदा प्रश्न का पेटलाय, शेतकरी संतप्त का झालेत हे समजून घेण्यापूर्वी chhagan bhujbal यांनी मोदींना लिहिलेल्या पत्रामध्ये काय म्हटलंय हे आपण सुरुवातीला पाहूयात. chhagan bhujbal यांनी नरेंद्र मोदींना हिंदीमध्ये सविस्तर पत्र लिहिलेलं आहे. कांदा निर्यात बंदीचं जे धोरण आहे केंद्राचं त्यावरती त्यांनी नाराजी व्यक्त केलेली असली तरी त्यांनी आधार हा शेतकऱ्यांच्या संतापाचा दिलेला आहे, त्यांच्या निराशेचा दिलेला आहे. पहिला मुद्दा ते त्यांच्या पत्रामध्ये सांगतायत की केंद्राच्या कांदा निर्यात धोरणावरती शेतकरी नाराज आहेत. तर महाराष्ट्रातले शेतकरी नाराज आहेत ते सांगतायत. राज्यातले नाशिक असेल, दिंडोरी असेल किंवा गोदापट्टा जिथं कांद्याचं पीक, कांद्याचं शेती मोठ्या प्रमाणात केली जाते तिथले शेतकरी केंद्राच्या धोरणावरती नाराज असल्याचा मुद्दा भुजबळांनी मोदींना लिहिलेल्या पत्रामध्ये त्यांना समजावून सांगितलेला आहे. त्याचबरोबर सध्याचं जे कांदा धोरण आहे, या कांदा धोरणामुळे आपले आजूबाजूचे देश हे मोठ्या प्रमाणात कांदा निर्यात करतायत आणि त्यांना यातून फायदा होतोय. आणि असं सांगताना त्यांनी पाकिस्तानचं सुद्धा नाव घेतलेलं आहे की कांदा धोरणाचा पाकिस्तानला सुद्धा फायदा होतोय, परंतु आपल्या शेतकऱ्यांना फायदा होत नसल्याचा मुद्दा सुद्धा भुजबळांनी उपस्थित केलेला आहे. प्रचंड असंतोष शेतकऱ्यांमध्ये आहे. कांदा निर्यात बंदीमुळे जिथे कांद्याला चांगला भाव मिळणं अपेक्षित होतं, परंतु सध्या मिळत असलेल्या भावामुळं उत्पादन खर्च सुद्धा निघणं शेतकऱ्यांसाठी मुश्किल झालेलं आहे. मग शेतमजुरी असेल किंवा औषध फवारणी असेल किंवा अन्य उत्पादन खर्च असेल, वाहतूक असेल, या सगळ्या प्रकरणामुळे शेतकरी अडचणीत आल्याचं सुद्धा chhagan bhujbal त्यांच्या पत्रामध्ये सांगतायत. आणि सगळ्यात महत्त्वाची मागणी छगन भुजबळांनी कोणती केली तर महाराष्ट्रामध्ये धान म्हणजे तांदूळ जे आहे त्याला आम्ही हमीभाव देतो, MSP देतो. त्या धर्तीवरती महाराष्ट्रामध्ये कांद्याला सुद्धा हमीभाव देण्याची मागणी ही केंद्राकडे छगन भुजबळ यांनी केलेली आहे. प्रामुख्याने आपण जर बघितलं तर गेल्या काही वर्षांमध्ये देशामध्ये हमीभावाच्या मागणीवरून शेतकऱ्यांच्या सातत्याने राजकीय वाद होत असतो. दिल्ली असेल, पंजाब असेल किंवा पश्चिमी उत्तर प्रदेश असेल, इथे शेतकऱ्यांनी केलेली आंदोलनं आणि त्यानंतर पेटलेला राजकीय वाद आपण बघितलेला होता. परंतु आता कांद्यासाठी MSPची मागणी ही छगन भुजबळ यांनी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे केलेली आहे. आणि त्यात ते काय म्हणतायत तर महाराष्ट्रामध्ये आम्ही वेगवेगळ्या पिकांना प्रोत्साहन भत्ता अर्थात अनुदान देत असतो आणि याच धर्तीवरती केंद्राने कांद्या दरवाढ करताना MSP देताना कांद्याच्या पिकाला प्रोत्साहन राशी म्हणजे कांद्याला अनुदानही देण्यात यावं अशी मागणी छगन भुजबळ यांनी केली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची आणि शेवटची मागणी छगन भुजबळ काय करतायत तर कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या समस्यावरती कायमस्वरूपी तोडगा काढण्यात यावा अशी मागणी छगन भुजबळ यांनी मोदी यांच्याकडे केलेली आहे. खऱ्या अर्थाने आपण जर बघितलं तर नाशिक, दिंडोरी असेल, पिंपळगाव असेल, लासलगाव असेल, निफाड असेल, येवला जो खुद्द भुजबळांचा मतदारसंघ आहे, नांदगाव, नाशिक, अंदरसूल, चांदवड आणि दिंडोरी हा आपण जर सगळा भाग बघितला नाशिक जिल्ह्यातला आणि लागूनच अहमदनगर असेल किंवा संभाजीनगरचा काही भाग असेल, गोदापट्टा जर बघितला तर या सगळ्या भागामध्ये कांद्याचं उत्पादन मोठ्या प्रमाणात केलं जातं आणि लासलगाव हे आशिया खंडातली सगळ्यात मोठी कांद्याची मार्केट आहे. महाराष्ट्रासह देशामध्ये मोठ्या प्रमाणात कांद्याचं उत्पादन हे नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा होत असतं. त्यामुळं कुठेतरी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती प्रचार सुरू असताना कांद्याचा प्रश्न आता ऐरणीवर आलेला होता. नाशिकमध्ये साधारणतः नरेंद्र मोदी यांची सभा आतापर्यंत झालेली नव्हती. शरद पवार सुद्धा नाशिकमध्ये सभा घेत होते आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती ते प्रचार करत होते. परंतु आता नरेंद्र मोदी यांनी सभा घेतल्यामुळे कुठेतरी आता कांद्याचा भावाचा जो प्रश्न आहे तो आता आपल्याला समोर आल्याचं पाहायला मिळत आहे. गेल्या काही महिन्यांपासून जी कांदा निर्यात बंदीचा निर्णय केंद्र सरकारने घेतलेला होता त्या विरोधात शेतकरी संपावर गेलेले होते. नाशिकमधील अनेक कांद्याच्या बाजारपेठा या बंद पडलेल्या होत्या, कांद्याचा लिलाव होत नव्हता. त्यामुळं कुठेतरी सरकारला हा निर्णय महागात पडेल का अशी सुद्धा चर्चा राजकीय वर्तुळामध्ये होती. अनेक दिवस मार्केट बंद असल्यामुळं कांदा उत्पादन करणारे शेतकरी आणि व्यापारी यांच्या सुद्धा अडचणी आपल्याला झाल्याचं पाहायला मिळालं होतं. नाशिक, दिंडोरी आणि वेगवेगळ्या परिसरामध्ये भाजपला फटका बसेल का अशी सुद्धा सातत्याने चर्चा होत होती आणि त्यामुळं आता नरेंद्र मोदींनी जी नाशिकमध्ये सभा घेतली त्या सभेमधून कांदा अशी उत्पादक शेतकऱ्यांनी गोंधळ सुद्धा घातला. त्यानंतर पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतला आणि त्यानंतर छगन भुजबळांनी मोदींना पत्र लिहून एक प्रकारे कांद्याला हमी भाव देऊन कांद्याला अनुदान देण्याची मागणी केली आहे. यामुळे आता राज्यात राजकीय चर्चांना उधाण आलेलं आहे. या सगळ्या प्रकरणांबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Mumbai तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.